श्री स्वामी समर्थ. ज्यांच्या भक्तीने अशक्य ते शक्य झालं त्या स्वामींच्या कृपेने आपल्या नवऱ्याचं नशीबही पलटू शकतो. आज मी तुम्हाला काही अत्यंत प्रभावी आणि श्रद्धेने केले जाणारे उपाय सांगणार आहे. पहिला उपाय आहे, गुरुवारी आपल्या पतीच्या नावाने नारळ वाहा. प्रत्येक गुरुवारी स्वामी समर्थ मंदिरात जाऊन आपल्या पतीच्या नावाने नारळ वाहा आणि मनोमन प्रार्थना करा, स्वामी माझ्या पतीला यश, शांती व उत्तम आरोग्य लाभो. दुसरा उपाय आहे, आपल्या पतीच्या उशाला ओम श्री स्वामी समर्थाय नमः लिहिलेला कागद ठेवा. या मंत्राचे प्रभावी कंपन त्यांच्या जीवनात सकारात्मकता आणतात. हा कागद दर अकरा दिवसांनी बदलत राहा. तिसरा उपाय आहे, एकवीस दिवस स्वामींच्या नावाने दीप लावा. प्रत्येक दिवशी सायंकाळी श्री स्वामी समर्थ या नामाचा एकशे आठ वेळा जप करत दिवा लावा. एकवीस दिवस ही सेवा श्रद्धेने केल्यास चमत्कार घडतो. चौथा उपाय आहे, स्वामी समर्थांचा फोटो आपल्या पतीच्या पाकिटात ठेवा. त्यामुळे संकट दूर राहतात आणि मानसिक शांतता मिळते. पाचवा उपाय आहे, आपल्या आहारात म्हणजेच आपण जेवण बनवतो तो पहिला घास स्वामींसाठी अर्पण करा. जेवणापूर्वी पहिला घास स्वामी समर्थ म्हणत अर्पण करा. या श्रद्धेने घरात लक्ष्मी स्थिर होते. सहावा उपाय आहे, स्वामी समर्थांची आरती दररोज एकदा नक्की करा. आरती श्री स्वामी समर्थांची दररोज ऐका व म्हणा. आपल्या मनात इच्छा व्यक्त करा. तर हे उपाय करताना पूर्ण श्रद्धा आणि संयम ठेवा. स्वामी समर्थ हे कायम आपल्या भक्तांची रक्षा करतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्री स्वामी समर्थ.